तुला आई? अगं आज रक्षाबंधन आहे आई, आज भाऊबीजेचा दिवस आहे का? दादानं मला फोनही नाही केला आई, दादा मला न्यायलाही नाही आला. आणि एक कागद घेतला, पेन घेतला महाराज. तिच्याकडे मोबाईल नव्हता का? होता, पण तिला व्यक्त व्हायचं होतं म्हणून तिनं कागद घेतला, पेन घेतला आणि त्याच्यावर चार ओळी लिहिल्या. त्या ओळी मी तुम्हाला सांगते आणि थांबते. त्या ओळी होत्या, ते पहिलं वाक्य होतं, गर्दीत माणसांच्या हरवला माझा भाऊ, सांगणार आहे दादा तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. खूप श्रीमंत झालास दादा, पण तू श्रीमंत आहेस, तुला वेळ नाही यायला, तू माणसांच्या गर्दीत हरवून गेला. मला सांग ना, मी तुला भेटायला येते. गर्दीत माणसांच्या हरवला माझा भाऊ, सांगणार आहे दादा तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. पुढे ती मुलगी म्हणते, दादा नको घरदार, तुला वाटत असेल वाटा मागेल, नको नको घरदार, नको पैसा पाणी, देवाकडं करते माझ्या दादाच्या सुखाची विनवणी. सांग मी गरीब आहे, कोणत्या रंगाचा शर्ट घेऊ, सांग तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. पुढे ती म्हणते, सहा महिने झालं तुझ्या दाजीचं काम गेलंय, गावाला आलोय रे आम्ही दादा. दादा सहा महिने झालं तुझ्या दाजीचं काम गेलंय, मला तर शेती नाही, मी दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते आणि हातावरचे फोड बघितले की मला तुझी खूप आठवण येते. तू नको वाईट वाटून घेऊ, हे माझं प्रारब्ध आहे, हे माझं नशीब आहे, मला फक्त सांग तुला कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. पुढे ती पोरगी म्हणते, दादा उचलत नाही फोन म्हणून वहिनीला फोन केला. काय म्हणते ती? उचलत नाही फोन म्हणून वहिनीला फोन केला, रॉंग नंबर म्हणून तिनं माझा फोन कट केला. तू तिला काही नको बोलू, मला सांग मी कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ. पुढची अक्षर हृदय हलवणारी आहेत महिला मंडळ. ती म्हणते, दादा आई बाबा गेले माहेर नाही शिल्लक रे, आई बाबा गेले चप्पल सोडायला जागा शिल्लक नाही, आई बाबा गेले.